डोळवे मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारून नाभी कमळे टकमकाण पाहे. आणि कसा गणपती बघतो, हे डोळे कसे त्याचे पूर्ण छोटे, सगळ्यांकडे बघत असतो. का बघत असतो? कारण सगळ्यांकडे कृपादृष्टी देत असतो तो. नाना याती कुसुममाळा, व्याळ पर्यंत रुळती गळा, रत्न खचित हृदय कमळा, वरी पदक शोभे. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती. गणपतीला काय आवडतं तर मोदक. बघ, अंकुश तीक्ष्ण तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती. शोभे फरश आणि कमळ, एका हातात फरश आहे, फरशी, एका हातात कमळ आहे, एका हातामध्ये काय आहे? मोदक आहे, तयावरी अतिप्रीती. नाना याती कुसुममाळा, व्याळ पर्यंत रुळती गळा, रत्न खचित हृदय कमळा, वरी पदक शोभे. नाना याती कुसुममाळा, कुसुम कुसुम म्हणजे सुमन, फुलांच्या माळा आहेत. व्याळ पर्यंत रुळती गळा, पूर्ण गळ्याभोवती ते पूर्ण असं भरून त्यांनी माळा घातलेल्या आहेत. रत्न जडित हृदय कमळा, रत्न जडित रत्नांनी भरलेला पूर्ण पट्टा आहे त्याचा. कसा आहे? वरी पदक शोभे. बघा, सोन्याचा म्हणजे गळ्यामध्ये सोन्याचे जे माळा असतात ते पण घातलंय, पुष्पांची माळा पण आहे, सोन्याच्या माळा पण, सोन्याचा हार पण, म्हणजे ते गणपतीच्या याच्यावर जसं जसं आहे तसं त्याचं वर्णन केलेलं आहे. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती. एका हातामध्ये फरश, एका हातामध्ये कमळ आहे त्याच्या, आणि अंकुश तीक्ष्ण तेजाळ कसे आहेत ते? अंकुश तीक्ष्ण आहेत, तेजाळ आहेत, तेज आहे भरपूर. बघा, गणेशाची जर मूर्ती, नुसती मूर्ती नका, त्याचं सजीव रूप तर आपण नाहीच बघू शकत, पण त्याचं प्रत्यक्षात जरी तो पार्थिव देह जरी बघितला गणेशाचा तरी ते बघायशीच वाटतं, जसं काही ते सजीवच रूप आहे, अशा पद्धतीने तो गणेश दिसतो. पण ते इथे काय केलंय, सजीवाचं रूप दिलंय, सजीवाचं वर्णन केलंय समर्थांनी. समर्थ बघायला नाही गेले गणेशाला की तो कसा आहे, पण त्या भक्तीने त्या गणेशाचं वर्णन केलेलं आहे. काय भक्ती असेल समर्थांची हो, श्रीरामावर एवढी भक्ती की गणेशाचं पूर्ण वर्णन केलं त्यांनी. बघा, नटनाट्य कळांकुसरा, म्हणजे एवढा नट नटनाट्य पण आहे, जेवढी कळा पण त्याच्या अंतरी आहे, नटसामग्री पण आहे तो. नाट म्हणजे न बोलतात ना काय कॉमेडियन पण आहे गणपती आहे ना, म्हणजे कॉमेडियन पण हे नटनाट्यन कळा कुसरान नाना छंद नृत्य करी. नाना छंद आहेत गणेशाला बघा, नाना छंदाने तो नृत्य करतो, नाचतो. नाचणं पण त्याचं खूप स सुंदर आहे, कळा आहेत त्याच्यामध्ये, कुसरी आहेत त्याच्यामध्ये. टाळ मृदुंग भरवरी, टाळा टाळ घेऊन पण नाचतो, मृदुंग घेऊन सुद्धा नाचतो. बघा त्यांनी प्रत्यक्ष समर्थांनी बघितलेलं नाही, पण त्याचं असं वर्णन केलं की तो साक्षात आहे. उपांग हुंकारे, होकार उठतो त्याचा. उपांग कसा आहे, जो उपांग आहे त्याच्यावरती जे बोलतात ना, काय म्हणतात त्याला, ते येत नाही पटकन, म्हणजे ते खांद्यावरून टाकतात ते उपांग हुंकारे. असं म्हणजे तो असा नाचतो ना की त्याची ती ओढणी म्हणतात, ती ओढणी दुपट्टा असतो तो असं उडवत असतो है ना. स्थिरता नाही एक क्षण त्याच्यामध्ये, स्थिरता नाही, इकडे धावेल इकडे धावेल इकडे धावेल, कारण बाळ गणेश आहे तो. अं? स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण्य, चपळ आहे तो सगळ्या विषयांमध्ये. कसा आहे? चपळ आहे गणेश, सगळ्या विषयांमध्ये चपळ आहे. आहे ना चपळ, कशामध्ये त्याला चपळता नाही, सगळ्यांमध्ये चपळ आहे. साजिरी मूर्ती सुलक्षण, कशी आहे मूर्ती? साजिरी आहे, साजिरी आहे, सोजिरी आहे मूर्ती. पाहावयाशी वाटतं, बार बार पाहावयाशी वाटतं, बघतच बघतच राहावं असं वाटतं. अशी ती श्री गणेशाची मूर्ती आहे. लावण्य खाणी, पूर्ण लावण्याने भरलेली आहे, आहे ना. ऋणझुना वाजती नुपुरे, पैजन त्याचे कसे आहेत? नुपुरे, त्याचे पैजन आहेत, ऋणझुना वाजत असतात, खळखळ खळखळ वाजत असतात. बांकी भोबाडती गजरे, घागरिया सहित मनोहरे पाऊले दोन्ही. हं? कशी पाऊले कशी आहेत? बोभाटती घांगरिया सरी घागरिया सहित मनोहरे, हं? घागरिया सहित मनोहरे पाऊले दोन्ही. बघा त्या दो पायाला, दोन्ही पायामध्ये पूर्ण पाय कसे आहेत? भरलेले आहेत ना, नुपुरांनी भरलेले आहेत, घागरियांनी भरलेले आहेत. हं? कसे वाजतात ते खुळखुळ पूर्ण त्याचे ते खुळखुळाट, अरे कसे ते पैजण, घुंगरांचं पैजण आहेत, घुंगरांचे पैजण घातलेले आहेत. ईश्वर सभेस आली शोभा, ईश्वर सभेमध्ये तो बसला. गणनायक, तो गणांचा नायक आहे. ईश्वर सभेमध्ये तो आला तेव्हा त्या सभेला का आली? स्थिरता आली, शोभा आली एका गणेशामुळं.
बघा, दिव्यांबरांची फंकली प्रभा साहित्यविषयी सुलभा अष्टनायका होती. तो ईश्वर सभेमध्ये आला, बसला गणेश आणि सगळेजण त्याच्याकडे बघत होते. कसा चालत आला, ठुन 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 ठुन, कसं त्याचं चाल आहे, मंद मंद. अं? सगळे देव त्याच्याकडे बघत होते, त्याचे चाल बघत होते, काय त्याचं हे बघत होते, म्हणजे काय त्याचा मुकुट, काय त्याचा पट्टा आहे कमरेचा, काय त्याचं नाभी कमळ आहे, काय त्याचे पायातले पैजण आहे, सगळे बघत होते. कारण पूर्ण तेजाने तो भरलेला, कारण तो परब्रह्माचा स्वरूप होता. पूर्ण आनंदाने, चिंता चिंता त्याच्या एक पण अशी ललाटावर दिसत नव्हती, निश्चिंत होता असा तो गणेश. आनंदाने भरलेला, दुःखाचा एक पण लेश नव्हता त्याच्या कपाळावर, चिंतेचा एक पण लेश नव्हता त्याच्या कपाळावर. कारण का, चौदा विद्यांचा गोसावी होता, बुद्धी तर्कबुद्धी त्याच्याकडे होते, चातुर्य त्याच्याकडे होतं, कवित्व त्याच्याकडे होतं. एवढा कवित्व होतं त्याच्याकडे की महाभारत जो आहे ना, महाभारत त्यांनी बारा दिवसामध्ये पूर्ण केला. व्यास मुनींनी कवित्व केलं आणि त्यांनी लिखाण केलं. हं? ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू त्याशी माझा नमस्कारू साष्टांग भावे. समर्थ म्हणतात सर्वांहून असा सुंदर आहे, सगळ्या विद्यांमध्ये तो पुढे आहे. सगळ्या विद्यांमध्ये तो कोण आहे? पुढे आहे, अग्रसर आहे. त्या, त्या, त्याला माझं काय आहे? कोटी कोटी वंदन आहे. समर्थ म्हणतात ना, आपलं सुद्धा वंदन त्याला असावं. कसं आहे वंदन? साष्टांग भावे, आपला देह पूर्ण असा त्याच्या चरणावर पडलं पाहिजे, असा नमस्कार करा. ध्यान गणेशाचे वर्णितान मती प्रकाश होय भ्रांता गुणानुवाद श्रवण करितान ओळे सरस्वती. बघा, जर ध्यान गणेशाचं केलं, वर्णन केलं, तर पूर्ण ध्यान लावून जर गणेशाचं वर्णन केलं तर आपल्या आपल्या जिभेवर कोण बसते? सरस्वती माता बसते. काय हो, त्या गणेशाचं वर्णन केलं तर आपल्या जिभेवर सरस्वती माता बसते. मती प्रकाश, मग आपली जो आपली बुद्धी मती असेल तर तिथे प्रकाश निर्माण होतो, ज्ञान होतो. गुणानुवाद श्रवण करिता, गुण त्याचे जर त्याचे गुण बघितले, तेच जर श्रवण केलं तर ओळे सरस्वती, सरस्वती आपल्या जिभेवर बोलेल आणि सरस्वतीच बोलत राहणार.
जयाशी ब्रह्मादिक वंदिती तेथे मानव बापुडे कती, असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. ज्या जयास ब्रह्मादिक वंदिती, कोणाला वंदन करतात ब्रह्मादिक? पूर्ण ब्रह्मादिक म्हणजे पूर्ण ब्रह्मांड कोणाला वंदन करतात? तर गणेशाला, कारण तो प्रथम पूज्य आहे, तो प्रत्यक्षात परब्रह्माचा अंश आहे. तेथे मानव बापुडे किती, त्याच्या पुढं मानव काय आहे? असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. कधी पण म्हणजे मानवामध्ये जर मंदमती असेल ना, त्याची मती म्हणजे काय बोलतात आज्ञा अज्ञानी असेल. आणि बघा असतो ना एखादा बाळक मंद बुद्धीचा असतो, त्याने जर अखंड गणेशाची जर स्तुती केली, गणेशाची पूजा काय गणेशाची फक्त स्तुती केली तरी तो कसा होईल? प्रकाशित होईल. आपल्या कुठल्या पण परिवारामध्ये जर आपला बालक मंदबुद्धीचा असेल, बालिका मंदबुद्धीची असेल, तिला फक्त गणेशाचं गणेशाचं पूजा करायला सांगा, गणेशाला समोर ठेवा आणि त्याचं तिला वर्णन करायला सांगा त्या गणेशाचं. तिला एवढी बुद्धी येणार ना की तिचं मती आहे ना तो पूर्ण हरवून टाकेल, तिथे प्रकाश निर्माण करेल. त्यांनी सांगितले जयाशी ब्रह्मादिक वंदिती तेथे बापुडे मान तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण जे का हिनाहून हीन तेची होती दक्ष प्रवीण सर्वांविषयी. बघा मूर्ख, मूर्ख का म्हटलंय? कारण मनुष्य असून मनुष्यामध्ये राहत नाही ते मूर्ख. त्यांनी सुद्धा जर गणेश चिंतावा, गणेश व वदावा, गणेश वंदावा, हे गणेशाची स्तुती करावी, ते सुद्धा काय होतील? दक्ष होतील. कितीही हिनाहून हीन असतील तरी पण ते दक्ष होतील, प्रवीण होतील, चांगले होतील. ऐसा जो परमसमर्थ, नुसता समर्थ नाही तर परम म्हटलंय. परम समर्थ म्हणजे नुसतं समर्थ नाही तर समर्थाहून हजार पटीने समर्थ, तो परम समर्थ. पूर्ण करी मनोरथ. कोण समर्थ? कोण समर्थ? समर्थांनीच सांगितलंय हजार पटीहून समर्थ असा तो गणेश. तो सगळं काय आहे, जो आपलं मनोरथ आहे तो पूर्ण करेल. सप्रचित भजन स्वार्थ. कसं स्तवन त्याचं करायचं? भजनाने करा, असंच करा, गद्याने करा, पद्याने करा त्याचं स्तवन, तरी तो कसा आहे आपल्यावर, कशावर आपल्या कसं आपलं तो पूर्ण करी मनोरथ, आपली मनोरथ आपली कामना पूर्ण करी. कलौ चंडी विनायकौ. कोण आहे तो? चंडी विनायकौ, त्या चंडीचा पुत्र आहे. चंडी कोण आहे? तर प्रत्यक्षात माता पार्वती आहे. विनायकौ, विनायकौ, विनायक.
ऐसा गणेश मंगळमूर्ती आय तोम्या स्तविला यथामती. समर्थ म्हणतात पुढे, ऐसा गणेश मंगळमूर्ती तोम्या स्तविला यथामती, वांछा धरून चित्ती परमार्थाची. असा गणेश मी त्याचं स्तवन केलं, त्याची वांछा दिली, त्याचं प्रत्यक्षात त्याची प्रतिमा मी कधी बघितली नव्हती, तरी पण ती प-, प्रतिमा माझी चित्ती ठेवली आणि त्याचं मी वर्णन केलं. कशासाठी? परमार्थासाठी, है ना. वांछा धरून चित्ती परमार्थाची. मी परमार्थाचे चित्त म्हणजे जी वासना होती माझी ती परमार्थाची वासना होती. त्या परमार्थाच्या वासनेमुळे मी त्या गणेशाचं वंदन, गणेशाचं स्तवन केलं पूर्ण. वांछा म्हणजे वासना, तर वासना कुठली होती समर्थांना? परमार्थाची होती. नाहीतर मनुष्याला वासना कुठली राहते? कुठली वासना राहते? म्हणून तर आता हे घडते सगळं. सगळ्यांनी जर परमार्थाची सा परमार्थाला जर हे केलं ना, परमार्थ सगळ्यांनी गणेशाचं स्तवन केलं, सगळ्यांनी गणेशाला पूजलं, सगळ्यांनी ईश्वराला पूजलं, सगळ्यांनी ईश्वराचं स्तवन केलं, तर ह्या दुनियेमध्ये ना कुठलाही पुरुष ल-, बाईला छेडणार नाही, कुठलाही मुलगा मुलीला छेडणार नाही, है ना, कुठलाही पुरुष लेडीला छेडणार, छळणार नाही, तिच्यावर अत्याचार करणार नाही. जर त्याच्याकडे धार्मिकता असेल ना तर हे काही घडणार नाही. तर प्रत्येकाने, प्रत्येकाने धार्मिकता व्हायला काही हरकत नाही, कारण आपल्यामध्येच तो ईश्वर आहे, आपल्यामध्ये सगळं ज्ञान आहे, आपल्या प्रत्येक मनुष्य देहामध्ये ज्ञान भरलेलं आहे, पण कोणी ज्ञानाचा उपयोग करत नाही. कारण ज्ञानावर त्यांनी काय केलं तर पूर्ण पडदा टाकलेला आहे, तो पडदाच उठवला नाही. पण पडदा उठवायला कोण पाहिजे? तर जा सद्गुरूशी शरण. सद्गुरूच्या शरणा शरणागती जर पकडली तर त्याच्या अज्ञानाचा पडदा उंच करेल आणि आतमध्ये ज्ञान भरलेलं त्याला दाखवून देईल, बाबा तुझ्या घागरीमध्ये प्रत्यक्षात अमृत आहे. हे अमृत त्याला दाखवून देणार. कोण दाखवून देणार अमृत? तर सद्गुरू देणार. कारण प्रत्येक देह हा असंच नाही, गरीब असो मोठा श्रीमंत असो तरी पण तो ज्ञानाने भरलेला आहे, पण त्याला त्याचं ज्ञान अवगत नाही. कोणाला? ह्या देहाला पण, माझ्या ह्या देहाला सुद्धा माझं ज्ञान किती आहे का आहे काहीच अवगत नाही. पण त्या सद्गुरूंनी अज्ञानाचा पूर्ण पडदा उचलला तेव्हा ज्ञान कळलं की ज्ञान आहे ह्या देहामध्ये.
कारण त्या देहाला ज्ञान किती आहे ते माहितीच नव्हतं. मग हे दाखवलं कोणी? तर सद्गुरूंनी. सद्गुरू दाखवणार आहे, सद्गुरू फक्त मार्ग दाखवणार आहे, सद्गुरू हा परमेश्वराच्या जवळ नेणारा आहे, परमेश्वराची ओळख करून देणारा आहे, मोक्ष देणारा आहे आणि सगळ्यांमध्ये समाधान देणारा आहे. मनुष्याला कधी कुठल्या संसारामध्ये समाधान मिळालं नाही, संसारामध्ये समाधान मिळत नाही, म्हणून मनुष्य काय करतो, इकडे जा तिकडे जा तिकडे जा, सगळीकडे धावतो, पण त्याला समाधान मिळत नाही. पण जेव्हा त्याला सद्गुरू मिळतो ना, तेव्हा त्याला सगळ्या याच्यातून समाधान. तेव्हा तो काय म्हणतो, मला कुठे हे भेटलंच नाही, मी तुमच्या चरणी आले, तुमचं बोल माझ्या कानात पडलं आणि मला समाधान मिळालं. मला कुठं भेटलंच नाही असं, मी सगळीकडे धावून धावून थकलो, पण मला कुठेही काही भेटलं नाही, हे तुमच्या जवळ येऊन मला भेटलं. एवढं तो समाधान मानेल. पण समाधान फक्त परमार्थामध्ये आहे, कुठेच समाधान नाही. सगळीकडे असं लोभ, सगळीकडे वासना, सगळीकडे कामना, सगळीकडे क्रोध, सगळीकडे अभिमान, सगळीकडे स्वाभिमान नावाची चीजच नाही. अभिमान फक्त आहे. माझ्याकडे एवढा आहे, मला अभिमान आहे, मी एवढी सुंदर आहे, मला त्या सौंदर्याचा अभिमान आहे. बघा, कशाचा ना कशाचा अभिमान असतो. माझ्याकडे एवढा पैसा आहे, मला त्या पैशाचा अभिमान आहे. मी एवढा पेमेंट घेतो, मला त्या पेमेंटचा अभिमान आहे. त्याच्यातून काहीच त्यांना म्हणजे ह्याच्या पुढे तुम्हाला मिळणारच आहे, पण त्याच्यातून तो काहीच घेत नाही की एवढा अभिमानाने भरलेला आहे. सांगा, एवढ्याने भरलेला देह कधी मोक्षाला जाईल का? प्रत्यक्ष तुकाराम महाराज घ्या, पूर्ण हलका होऊन गेलं ते, हलका का काहीच नाही. विचार करा, त्या पांडुरंगाने त्याला तुकाराम महाराजाला सॉरी त्याला म्हणाले, तुकाराम महाराजांना पालखी पाठवली. बघा, पांडुरंगाची पालखी तुकाराम महाराजांना पाठवली का? तर तुकाराम महाराज पूर्ण हलके झाले. हलके म्हणजे ओझा, जडत्वच नाही आतमध्ये ठेवलं, विकारांचं जडत्व ठेवलंच नाही, विकारांना पूर्ण निर्विकार करून ते पालखीमध्ये बसले आणि ती पालखी गेली पूर्ण वैकुंठामध्ये. कोणी बोलतं ते त्याच्यानंतर म्हणजे पलीकडे गेले तेव्हा ते कुठे पडले काय केले असं सगळ्यांना वाटतो, पण नाही, ज्या पांडुरंगाने पालखी पाठवली सगळ्यांच्या समोर, तो कुठे पालखी पाडेल का? त्या पांडुरंगा पांडुरंगाने तुकाराम महाराजांना वैकुंठालाच नेलं, कुठे पाडून वगैरे नाही ठेवलं. अरे जो अखंड नामस्मरण करत होता पांडुरंगाचं, आणि तो देह एवढा हाडामासाने भरलेला देह पूर्ण हलका झाला. हलका झाला तेव्हा तो पालखीत बसला आणि ती पालखी पूर्ण गरुडाने वर नेली. आणि इतर लोक म्हणतात की ते पा तुकाराम महाराजांना कुठे पाडलं म्हणून, अलीकडे ते दिसलेच नाही, त्यांना कुठे पाडलं असेल. तुम्हाला का वैकुंठ खालून दिसणार आहे? नाही दिसणार. त्या वैकुंठ दिसण्यासाठी तेवढं ज्ञान प्राप्त पाहिजे, तरच तो वैकुंठ दिसेल की वैकुंठ का आहे.
अशीच एक एकच व्यक्ती अशी आहे की तुकाराम महाराजांनी प्रत्यक्ष सजीव सजीव देह घेऊन गेले वैकुंठामध्ये. हां, का तर अखंड अखंड नामस्मरण, अखंड नामस्मरण त्या पांडुरंगाचंच केलं. किती त्यांच्यावर किती हे आलं, आपण नाही तसं करू शकत. कारण खूप आपण जेवढं जेवढं नामस्मरण करू ना तेवढा आपल्याला त्रास होतो, तेवढा देहाला त्रास होतो, तेवढ्या देहाला वेदना होतात. कारण तुकाराम महाराजांच्या देहाला खूप वेदना झालेल्या आहेत. कोणी कोणी किती किती काय काय बोललेले आहे, किती काय काय केलेले आहे, कोणी काटे मारले त्यांना, कोणी काय काय केलेलं आहे. तुकारामांची व्यथा, तुकाराम महाराजांची व्यथा नाही सांगू शकत. एवढं त्यांना भोगावं लागलं तरी पण त्यांनी पांडुरंगाचं नाव नाही सोडलं, अजिबात सोडलं नाही नाव. म्हणून तर ते पालखीमध्ये बसून गेले ना. म्हणून ते तुकाराम महाराजांच्या सुद्धा चरणी कोटी कोटी वंदन असू दे. संत आहेत ते, संत आहेत, जगाला ज्ञान शिकून गेले. जगाने कसं राहावं, काय राहावं, काय नाही. संत तुकाराम महाराज घ्या, संत एकनाथ महाराज घ्या, सगळं काही संत आहे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गणेश स्तवन नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.